क्रिस्टल डेव्हलपर्सच्या वतीनं बुधवारी दीपावली पाडवा पूजन हे मोठ्या उत्साहात करण्यात येऊन सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या.
प्रकाशाचा उत्सव असणाऱ्या तेजोमय आणि मंगलमय अशा दीपावली सणातील बुधवारचा दिवस होता तो म्हणजे दीपावली पाडव्याचा. सोलापूर शहर आणि परिसरात दीपावली पाडवा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. दीपावली पाडव्यानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही व्यापार, उद्योग, व्यवसाय अशा सर्व ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात दीपावली पाडवा पूजन करण्यात आलं. पहाटेपासूनच सर्वत्र पूजनाची लगबग सुरू होती. दरम्यान क्रिस्टल डेव्हलपर्सच्या वतीनंही मुख्य शाखेसह विविध शाखा कार्यालयांमध्ये दीपावली पाडवा पूजन मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात करण्यात येऊन सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक तथा उद्योजक लक्ष्मण कोळी तसंच वैशाली कोळी यांनी पार्क चौक इथल्या कार्यालयात पाडवा पूजन करून आरती केली.
समस्तदैववनितां लोकैकदीपाङ्कुरं श्रीमन्मन्थकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्र गंगाधरं देवी मंगळम देवी लक्ष्मी माता महालक्ष्मी देवी मंगळम मंगळम मकार मंगळम महातत्वदया सिंधो ईश मंगळम देवी महातत्वदया सिंधो ईश मंगळम.
दरम्यान दीपावली पाडव्यानिमित्त सुनील बुरबुरे यांनी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम जनतेला, ग्राहकांना शुभेच्छा देताना क्रिस्टल डेव्हलपर्सच्या माध्यमातून शहरातील विविध भागात सर्वोत्तम प्रोजेक्ट राबवण्यात येत असून या प्रोजेक्टमध्ये लक्झरियस ॲमेनिटीज देण्यावर आमचा भर आहे, ज्यामुळं ग्राहकांना चांगल्या दर्जाच्या राहणीमानाचा अनुभव येईल असं त्यांनी सांगितलं. बाळे इथला क्रिस्टल्स ड्रीम स्पेस हा प्रीमियम लक्झरियस ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प ग्राहकांच्या अत्यंत पसंतीस उतरल्याचं ते म्हणाले.
ह्या सर्व ग्राहकांच्या उत्साहाने आम्ही नवीन नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतो आहे. इथून पुढे परत आणखी आम्ही विजापूर रोड, अक्कलकोट रोड अशा आणखीन एक दोन तीन ठिकाणी आणखीन नवीन नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतो आहे. त्या नवीन प्रोजेक्टमध्ये आणखीन नवीन ॲम्युनिटीज किंवा नवीन सुविधा काय देता येतील, जेणेकरून ग्राहकांना त्याचा उपयोग व्हावं, म्हणजे ऑक्सिजनयुक्त हे मिळावं, म्हणजे जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळावं, म्हणजे अगदी शहरात राहून देखील शेतात राहिल्यासारखं त्यांना म्हणजे सगळं आस्वाद मिळावा, ह्या दृष्टिकोनातनं आम्ही विजापूर रोडला पोद्दार शाळेजवळ एक नवीन प्रोजेक्ट लॉन्च करत आहे. साधारणतः पुढच्या येत्या मार्चमध्ये आम्ही हे प्रोजेक्ट लॉन्च करत आहे. पुन्हा एकदा दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या प्रसंगी क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक सुनील बुरबुरे, सुनील कोंडा यांच्यासह प्रदीप सिंह लोणावत, मकरंद जोशी, डॉक्टर कुनगुलवार, श्रीराम आदलिंगे, अशोक ढवळे, पवन चव्हाण, संदीप लटके, शिंगवी ज्वेलर्सचे विनय शिंगवी, प्रदीप लोणावत, चंद्रकांत कोनापुरे, जयेश संगा, सुखदेव पाटील, डॉक्टर दत्तात्रय कुनगुलवार, आनंद मोरे, रोहित देशमुख, संतोष हिरेहब्बू, सिद्धेश्वर दामा, रोहित देशमुख, आनंद कोलारकर तसंच क्रिस्टल डेव्हलपर्सचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.